रणग्याच्या कोळीचा रामगाला नावचा, माझ्या देवाचा देवायाच्या ववीला. एकशे एक रुपया लावला माझ्या ढोलाला, मंडळाच्या वतीनं आभार मी मानला. मेरा चैन चुराएगा, मेरी नींद चुराएगा, न लश्कारा लश्कारा मेरे गलियों का लश्कारा. एक दिवस युवराज काळमादेवीने विचार केला, म्हणाला गवळ्यांना काहीतरी आपण प्रकाश पाडून दावला पाहिजे. त्यावेळेला
गवळ्यांचं पाहिजे डोळं उघडायला म्हणून करता काळमा देवीनं भर मध्यान रातला त्या जाग्याला.
हाकाळी मारली कोणाला तर अग्न्या मेघाला बोलवून घ्यायला, मेघाला काळमादेवी लागली बोलाय त्या टायमाला.
वरळा पाहिजे द्यायला त्या मावतीच्या नगराला म्हणून लागली होती ताकीद द्यायला त्या जाग्याला.
मेघानं ऐकलं आणि खरोखरच औंधा पाऊस लागला तेवढा त्याच्या पुढेला त्यावेळेला
कमी लागला होता बाबा रे आता व्हायला.
असं वर्षानुवर्षी पावसाचं प्रमाण लागलं कमी व्हायला. बघता बघता दोन बारा वर्षे लोटली आणि या मावदेशा नगराला
मावदेशा नगराला लागला होता दुष्काळ पडायला त्या ठिकाणाला. पाण्याच्या आवट्या आटल्या, सारा पाण्याची बर्ग पडली त्यावेळेला.
अशा वेळी असणाऱ्या गवळ्यांना विचार पडला, म्हणाला दुष्काळ पडला या मावदेशा नगराला, वाडा वडलाचं दिरीप तर जतन पाहिजे करायला,
पाहिजे आपण सांभाळायला आणि काय केलं पाहिजे त्या ठिकाणाला,
नाहीतर आपले गवळ्यांचे नाव बुडणार. म्हणून कुण्या एका रातीला सात जण भाऊ मात्र त्या टायमाला
एकमेकाला लागलं होतं बाबा रे आता बोलायला.
न बोलावयाला बघा लागला,
बघा लागला
न सांगायला बघा लागल.
सांगायला बघा लागला.
या धीरबाच्या पायात पायात, धीरबाच्या पायात पायात.